नमस्कार, मी Prathamesh Bobhate प्र.बो.धनच्या या भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या भागात जी कविता मी सादर करणार आहे त्या कवितेचं शीर्षक आहे संध्या संभाषण. संध्या संभाषण, एका निवांत संध्याकाळ सोबत मी मारलेल्या गप्पा. जनरली असं बऱ्याचदा होतं, एखादी संध्याकाळ आपल्याला निवांत दिसते आणि बऱ्याचदा आपल्याला जे बोलायचं राहून गेलेलं असतं, ज्यावेळेस व्यक्त व्हावंसं वाटतं तेव्हा व्यक्त न होता आल्यामुळे राहून गेलेली जी तक्रार असते ती आपण त्या संध्याकाळ सोबत व्यक्त करतो आणि एक संभाषण सुरू करतो. तर या संध्याकाळ सोबतचं संभाषण म्हणजे ही कविता सादर करतो, संध्या संभाषण. एक संध्या आपलीशी तिला संवाद करू म्हटलं, एक संध्या आपलीशी तिला संवाद करू म्हटलं, पटकन बोल म्हणे काय असं मनी तुझ्या आज दाटलं. पानं सारी आजवरची मग उलटून पाहू वाटलं, पानं सारी आजवरची मग उलटून पाहू वाटलं, आलो येथवर तसा साठवत पण मागही बरंच सुटलं. लांब लचक यादी ती ज्यात सर्वात उपर मीच, लांब लचक यादी ती ज्यात सर्वात उपर मीच, तक्रारच ग काय म्हणू गत आमची हीच. सहज यातलं काहीही तसं मिळण्याजोगं नाहीच, सहज यातलं काहीही तसं मिळण्याजोगं नाहीच, पुन्हा संघर्ष पुन्हा तडजोड वाट अडवू पाहीच. समाधानी म्हणशील आम्हा की समजशील अल्पसंतोषी, समाधानी म्हणशील आम्हा की समजशील अल्पसंतोषी, अनामिक मेहनती असा की केवळ एक नशीबवान आळशी. सरलेल्याची अन उरलेल्याची किंमत असे फार, सरलेल्याची अन उरलेल्याची किंमत असे फार, फरक त्याचा का पडावा आजही तितकाच वाहतोय भार. सरू नकोस संध्ये, सरू नकोस संध्ये अग प्रश्नांत केवळ माझ्या, शोधू देत की उत्तरेही तुझ्या प्रतिसादात. संवाद आहे ना, संवाद आहे ना हितगुज माझे तुझे, संवाद आहे ना हितगुज माझे तुझे, सरतेस काय कपटे नाव तुझेही यादीत जुने. हिशोब नको, हिशोब नको किंमत नको, मात्र कारण तेवढे दे पटण्याजोगे, निरुत्तरशी तेव्हाही क्षणही आज पुन्हा स्तब्ध उभे. फितूर तूही, फितूर तूही काय नाही सांगशील, फितूर तूही, फितूर तूही काय नाही सांगशील, वेळ सरली काळ सरला याहून वेगळे काय बोलशील. गाणी फसवी नको ग माफी तुझी नको ग, गाणी फसवी नको ग माफी तुझी नको ग, इथून पुढे संवादच मुळी एक पक्षी नको, इथून पुढे संवादच मुळी एक पक्षी नको ग. Thank you.